नमस्ते.
आत्मा नमस्ते विद्याताई. चला तर मग विद्याताईला शेअरिंग करायचं आहे. बोला जी. <laughs>
मी पुण्यावरून बोलते आहे, पिंपरी, पुणा पिंपरी. मी 3 जून, 2 जूनच्या बॅचला ऍड झाली आहे. आणि मी ऍड झाली म्हणजे कोणाच्या ह्याच्यावरती नाही, युट्यूब वरूनच ऍड झाले. मॅडमचे युट्यूब वरचे व्हिडिओ रोज पाहायचे मी. आणि नेमकं काय झालं, रेकी म्हणजे काय ते मला, मी सर्वांचे व्हिडिओ बघायचे आणि मॅडमच्याच व्हिडिओने मी हे झाले ऍक्टिव्ह एकदम. म्हणजे व्हिडिओ चालू युट्यूब वर गेलं काय मॅडमचेच व्हिडिओ यायचे पहिले, असं झालं. आणि जून मध्ये माझ्या मिस्टरांचं ऍक्सिडेंट झालं म्हणजे खूप मोठं ऍक्सिडेंट झालं. आणि त्यावेळी मग मॅडमशी मला बोलायला चान्स नाही मिळाला, आपण आपल्या टेन्शनमध्ये असतो. आणि ज्यावेळी मी हॉस्पिटलमध्ये, आम्ही जवळजवळ 1 महिना होतो मिस्टर ऍडमिट, आणि मी पण त्यांच्याबरोबरच हॉस्पिटल, कारण दोन्ही मुलगी आमच्या जवळ नसल्यामुळे मी आणि तेच घरी असायचे, रिलेटिव्ह यायचे जायचे. आणि तरी पण दुपारचं हॉस्पिटलमध्ये असून कॉट टाकून मॅडमचेच व्हिडिओ पाहायचे. मग मिस्टर मला म्हणते, तू युट्यूबवर काय करत असतेस, काय कर, कारण त्यांचं सर्व मलाच डायपर विपर चेंज करायचे, हे करायचं, मी ठेवायची, हे करा, ते मला विचार. मी म्हटलं नंतर तुम्हाला सांगेन, आता काय ते सांगण्याच्या ह्याच्यामध्ये नव्हतं ना. मला आवड होती, मला ते हे करायचं होतं, म्हणून मी ते जास्त मला बघण्याचं हे झालं होतं. आणि मग नंतर बघते बघते मी मॅडमशी बोलायला चान्सच नाही मिळाला. आमचं 7-8 महिने असेच गेले. 1 महिना 1.25 महिना हॉस्पिटलमध्ये गेला, ऍडमिट होते कम्प्लीट. आणि नंतर मग जवळजवळ वर्ष, ह्या जून मध्ये आता वर्ष होईल, वॉकर घेऊन ते घरी चालायचे, स्टिक घेऊन चालायचे. आणि मी रेकीशी जॉईन झाली आणि त्यांचा वॉकर स्टिक पण सुटली. हे एक मोठा अनुभव आहे माझा. आता व्यवस्थित ते चालतात, वॉकिंग करतात, बाहेर जातात, स्वतः आंघोळ जाऊन करतात.
विद्याताई, म्हणजे तुम्ही मागच्या जूनची गोष्ट सांगितली का?
हो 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 हो.
12 महिने परीक्षा घेतली लेकराची.
हो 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 हो. <laughs> आणि घेतली म्हणजे काय,
बघा, तुम्ही म्हणता ना सगळेजण की बाबा मॅडम आम्ही आमच्या मैत्रिणीला सांगितलं आणि लगेच ती जॉईन नाही झाली, असं नसते. लोक 12-12 महिने परीक्षा घेतात आणि नंतर रेकीला जॉईन करतात. मागच्या जूनच्या बाई या जून मध्ये का जॉईन झाल्या असतील?
नाही, मला जॉईन व्हायचंच होतं आणि मन खूप करायचं, पण घरची हे तसं कंडिशन नव्हती. मी एकटी होती आणि तेही होते, कारण त्यांचं सर्व मला करावं लागायचं ना. मी म्हटलं आता मॅडमला कॉल केला, आता मी जॉईन झालं तर मला हे सर्व म्हणजे टाइम देता येणार नाही, असं होतं. आणि जसं मला वाटलं की नाही आता मी हे केलं केलं आणि मी स्वतःच हे केलं, तुम्हाला फोन पण नाही, मेसेज केला, त्याच्यावरच मी जॉईन झाली. मला 100% व्हायचंच होतं, तर म्हणलं कॉल का करायचं, व्हायचा. आणि एवढे छान अनुभव आले ना, जॉईन झाला मला रेकीशी हे झाल्यानंतर त्यांची स्टिक वॉकर बिकर सर्व गेलं आणि ते स्वतःच्या पायावर उभे राहिले. माझं एकच धैर्य होतं, रेकीशी ज्यावेळी ऍड झाली, माझे मिस्टर स्वतःच्या पायावर चालायला पाहिजेत.
आणि ते चालले. आणि ज्यावेळी मी मेडिटेशन करायला लागली, माझ्या पण हॉस्पिटलमध्ये मी राहून राहून माझे थंडावा असायचा ना, क्रॅम यायला लागले पायामध्ये, गोळे यायचे. आणि जसं मेडिटेशन हे चालू केलं, माझं ते पण सर्व गेलं. माझ्या बॉडीत जे काय निगेटिव्ह होती ती सर्व आपणच गेले. आणि आता मी त्यांना रोज हे देते, रेकी देते. मी त्यांना काहीच बोलले नाही. म्हटलं जोपर्यंत ते स्वतःहून काही सांगत नाही आपण काहीच नाही. मी या रूम मध्ये बसून त्यांना रेकी देते. मग ते मला बोलले माझ्या पायामध्ये ना असं मला कटकट कटकट आवाज आला आणि मला तर काहीच नाही. आता ते बाहेरच धावायला बघतात. बोलतात वर्षभर मी घरी बसलो, आता मला बाहेरच जायचं. तरी पण मी बोलते स्टिक घेऊन जा, बॅलन्स जाईल, हे जाईल. ते बोलतात काही नाही, आता तू काही घाबरू नको, मी आता स्वतःच जातोय. पाऊस पडला तरी ते असेच भिजत जातात गेटपर्यंत. म्हटलं असं नको करू. म्हणजे हा मोठा अनुभव. मी त्यांना काही सांगितलं नाही की मी तुम्हाला रेकी देते. आणि कसं मला मेडिटेशनला बसल्यावर एवढं होतं ना मॅडम की मी भानच हरपून जाते. आणि मी दरवाजा लॉक करते, कारण दोन नातरं आहेत, डिस्टर्ब करतात, येत राहणार ना ह्याच्यावरती व्हिडिओवर सारखे हात मारते, मला पण बघायचंय, मला पण बघायचंय. तर ते बोलतात तू लॉक कर. आणि लॉक केलं ना, दोन वेळा असा अनुभव आला की मी मेडिटेशनला ना मला भान एवढं हरपलं की ते लॉक करतात, मला शुद्धच नव्हते. मग ते मला बोलतात तू लॉक नको करत जाऊ, तुला ऐकायला येत नाही. <laughs> म्हणजे मी त्या माझ्या ह्याच्यामध्ये होतं मेडिटेशनच्या. मला मला खूप सर्व स्पष्ट दिसत होतं की सूर्यकिरण, पर्पल लेव्हेंडर कलरची किरण बिरण सर्व असं स्पष्ट खूप चित्र दिसलं.
हं,
म्हणजे ते दिसलं मी एवढं. मग त्यांना मी सांगितलं की असं असं मला मेडिटेशनला बसला. मग ते बोलतात तू लॉक करत नको जाऊ, मला भीती पडते की ही दरवाजा का नाही खोलत, दरवाजा का खोलत नाही असं. हा एक अनुभव सुद्धा.
हं,
आणि घरचं वातावरण आपलं खूप पॉझिटिव्ह होतं आणि माझ्या घरचं तसं झालंय. आणि प्रसन्न वातावरण राहतं दिवसभर. आणि दुसऱ्याशी बोलण्याचं, दुसऱ्याला बघण्याचा आपला दृष्टिकोन पण चेंज होतो. कोणाबद्दल राग नसतो. जरी समोरचं आपल्याला काही असं बोललं तरी आपण प्रेमाने त्यांच्याशी बोलतो, सॉरी बोलतो. तर समोरचा माणूस बोला का माझी चूक झाली, तू का सॉरी बोलतेस? मी म्हटलं नाही सॉरी, तुला जशी बुद्धी झाली तसं तू बोल, पण मला बुद्धी झाली की तुला सॉरी बोलायचं. या ब्रह्मांडाने आपण रेकीला हे झाल्यापासून खूप काय दिलं आणि खूप काय शिकायला पण मिळालं आपल्याला. ते पण आहे. आणि असे खूप छोटे मोठे अनुभव आहेत. मी आता माझ्या नातवाला पण रेकी देते, खूप रडायला लागला काय छोट्या, हाय 3.5 महिन्याचा, 3.5 वर्षाची नात आहे.
हं,
आणि त्यामुळे माझा एक दोनदा व्हिडिओ बंद होता, कारण नात सून नसल्यामुळे घरी सर्व जबाबदारी माझ्यावर होती. मी व्हिडिओ बंद करून मेडिटेशनच ऐकत होती.
हं.
म्हणजे असे खूप आपल्याला छोटे मोठे अनुभव आहेत. आता ते स्वतःहून बोलतात की नाही तू हे मेडिटेशन केल्यापासून मला खूप चांगले अनुभव येतो, माझा पाय चांगला झाला, मला काही जाणवत नाही, एवढं सर्व मला लागलं होतं, काय झालं होतं, म्हणजे खूप म्हणजे आणि वर्षभर आम्ही खूप खचून गेलो होतो ह्या ऍक्सिडेंटमुळे, व्यवहारिक, मानसिक असं.
हं.
म्हणजे एकदा तर 1-1.5 महिना हॉस्पिटलमध्ये आपला माणूस राहिल्यावर किती आपल्याला त्रास पण मानसिक होतो आणि इतर सुद्धा सर्वच म्हणजे ते विस्कळीत होतं वातावरण घरचं असं.
बरोबर.
आणि खूप खूप मॅडमचे धन्यवाद.
खरं आहे.
मॅडमचे आणि आमचे म्हणजे मला रेकी काय ते माहीतच होतं पण करायचं होतं आणि ते मॅडमशी मी हे होऊन केलं आणि ते ब्रह्मांडाचे खूप खूप धन्यवाद.
छान. नक्कीच. आणि विद्याताई, कोण म्हणणार तुम्हाला नातवंड आहेत?
आहेत ना.
<laughs>
एक दुसरा मुलगा सुद्धा लग्नाचा आहे, अजून लग्न नाही झालंय, एका मुलाचं लग्न झालंय मोठं.
बरं, बरं, बरं. खूप छान. मस्त. आनंदी आनंद सर्वीकडे.
आणि मला मॅडम ग्रँड मास्टरचं पण मला करायचं आहे, पण अडखळे मध्ये मध्ये अडखळ येतं काय नाही काय म्हणून जॉईन नाही झाली, पण मी करणार. आणि ते
नक्कीच. काही अडथळे येणार नाहीत यावेळेस. यावेळेसच्या बॅचला येऊन जायचं.
हो.
मध्ये आपण जेव्हा विचार करतो की मी पूर्ण वेळ मला तो एकही गॅप पडणार नाही, असं नाही. थोडंसं भागतं मध्ये. ऍडजस्ट करून पुढे जावं लागतं.
हो.
उडी मारली म्हणजे पोहता येत असतं. आहे की नाही? हा.
हो, नक्कीच.
कदाचित तुम्ही जर मागच्या 6 महिन्यामध्ये सुद्धा कधी रेकीला जॉईन झाले असते किंवा मागच्या जूनमध्येच कधी झाले असते तरीही तुम्ही करू शकला असता, एवढं लक्षात घ्या.
हो हो हो, नक्की.
ओके. केव्हाही तुम्ही ऊर्जेसोबत जुडा, ऊर्जा तुम्हाला सोबत देते. तोटकं मोटकं का होईना, जसं झालं तसं आपण रिपीट सेशन आहेतच. आहे की नाही?
हो हो.
चला, खूप धन्यवाद. अगदी मनापासून धन्यवाद विद्या. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे.
आनंदी आनंद सगळीकडे.